आणि एक दिवशी त्याला एका गावावरून दुसऱ्या गावाला जायचं होतं. जाताना मध्ये नदी लागत होती. पूर्वीच्या काळामध्ये एवढी साधनं पूल नव्हती. तर त्या ठिकाणी त्या होडीमधनं एक नावाडी त्या लोकांना ने आण करायचं काम त्यावेळेला करत होता. आणि नेमका तो पंडित भगवे कपडे घालून त्या ठिकाणी गेला. आजूबाजूला कोणी व्यक्ती नाही आणि तो नावाडी त्या ठिकाणी आपला भोजनाची वेळ झाली म्हणून जेवायला बसलेला होता. तो पंडित त्या नावाडीला म्हटला की मला पलीकडच्या गावाला जायचं, तुम्हाला नेऊन सोड. तेव्हा तो नावाडी म्हटला की तुम्हाला एकट्याला नेऊन मला परवडणार नाही, अजून किमान चार लोक आले तर माझ्या पोटासाठी मिळणारं उत्पन्न मला मिळेल, ते लोक आले की मी तुम्हाला सोडतो. पण दुपारच्या वेळेला कोणी येईना. हा पंडित हुशार, त्याला वेळ, मला वेळ नाही असं, मी तुला चार जणांचे पैसे देतो पण तुम्हाला पलीकडे नेऊन सोड. झालं बाबा, हा नावाड्याचं तरी काय जेवण उरकलं तर म्हणला पंडितजी तुम्ही बसा. तो पंडित होडीमध्ये बसला, ती होड होलवत बोलवत त्या हाताने निघाले. आणि थोडं पुढे गेला ते पंडित त्या नावाड्याला वेगवेगळे प्रश्न विचारणार. यांना असं वाटतं की माझा खूप अभ्यास आहे, खूप प्रश्न विचारणार लागले. तू ह्या ग्रंथाचं वाचन केलं का, ते असं केलं का? तो म्हणला मी एक साधा नावाडी आहे, माझं शिक्षण झालेलं नाही, मला काही वाचता येत नाही, मी काही करत नाही, माझ्या सकाळी देवाला हात जोडतो आणि मी माझ्या पोटा पाण्यासाठी बाहेर पडतो. एवढं सांगितलं नंतर तो पंडित त्याला बोलू लागला, अरे अरे म्हणला तुझा सगळा जन्म फुकट गेला. कसा फुकट गेला? अरे तू ग्रंथ नाही वाचला, काही नाही वाचला, हे सगळं करतो, हे तर कोणी करतं प्राणीसारखं, म्हणजे तू काय करतो? आता तो बिचारा नावाडी शिकलेला नसल्यामुळे त्याचा हिरमोड झाला, चेहरा बारीक केला, तसाच गप्प बसला. असं करत करत तो नाव वळवत होता. आणि थोड्या क्षणामध्ये त्याला काय मनात मध्ये वाटलं, पण तो नावाडी त्या पंडिताला म्हणला की तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारू. त्याला वाटलं हा काय छोटासा नावाडी काय म्हणजे विचारतो मला. त्यांनी प्रश्न विचारला, म्हणजे पंडितजी तुम्ही काय करता? तर म्हणजे मी एवढ्या ग्रंथांचं वाचन केलं तर सगळं संपलं, माझं हे पाठ हे सगळं सगळे मुखोद्गत ग्रंथ आहेत माझे. मग म्हटलं माझा एक प्रश्न आहे की तुम्हाला पोहता येते का? तर म्हटलं मी पोहण्याची ना पंधरा पुस्तकं वाचले, मला मला सगळं माहिती की हात हलवायचा असतो, पाय हलवायचे असतात, असं केलं की पाण्यावर पोहता येतं. पण म्हणजे तुम्ही पोहलात की नाही कधी? म्हटलं मी कधीच नाही पोहलो. तो म्हणता आपल्या नावेला खालून दगड लागला आणि नावेतून पाणी येते, आता काय करायचं? गोष्ट संपली आता. याच्यातनं काय शिकायचं आपल्याला? तर खूप वाचनही केलं आणि पांडित्य आलं तर त्याचाही आयुष्यामध्ये उपयोग होणार नाही. तर त्याच्यासाठी काहीतरी साधन करायला पाहिजे. की तो नावाडी भोळी भक्ती होती, पण तो मनापासून देवाला हात जोडत होता, तो देवापर्यंत पोहोचत होता. पण यांनी एवढे ग्रंथ वाचूनही याचं ज्ञान मात्र परमेश्वरापर्यंत पोहोचत. असं परमार्थ म्हणायला गेलं तर सोपं आहे आणि म्हणायला गेलं तर अवघड पण. मग अशा सगळ्या ह्याच्यातनं जात असताना ज्याच्यातलं ज्याच्यातलं आपण शिकलो ते आपण जर कृतीमध्ये आणलं तर ती कृती आपल्याला परमार्थाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत घेऊन जाते. मग या शेवटच्या टप्प्यापर्यंत घेऊन जाताना आपण ज्या ज्या मार्गाने पुढे गेलो, जो जे साधन केलं ते परमेश्वराला अर्पण करायला शिकायचं. नाही तर मग त्या पंडितासारखी आपली पण गत होते.
नाही तर का मी हे केलंय, मी हे सगळं केलंय, मला हे माहिती, हे सारखं आपण म्हणत राहतो आणि मग साधनेचं मिळणारं जे फळ आहे ते फळ मिळत नाही, ते फळ हळूहळू शून्य होऊन जातं. तर केलेली कृती पहिली परमेश्वराला अर्पण करायला शिकायचं. मग आता आपण जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या आयुष्याचा सांगितलेला विचार ऐकत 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 आले. मग त्यांनी पहिल्यांदा काय सांगितलं, क्षणाक्षणाची करावा विचार. पहिल्यांदा विचार करायला शिकवलं. मग हा विचार कशासाठी करायचा आहे, तर क्षणाक्षणासाठी आपल्याला जाण्यासाठी हा जो भवसागर आहे, भवसिंधू आहे, हा तुम्हाला पार करायचा आहे. त्याच्यासाठी प्रत्येक क्षणाला ईश्वरी तत्वाचा विचार तुम्हाला करायचा. हे जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला पहिल्या चरणामध्ये सांगतात. दुसऱ्या चरणामध्ये त्यांनी सावध काय केलं की ज्या मनुष्य देहामध्ये तू आला तो देह नाशवंत आहे आणि काळ तुझ्या पाठीमागे लागलेला आहे, त्याच्यापासून तुला सावध होण्यासाठी परमार्थ केला पाहिजे. तिसऱ्या चरणामध्ये आपल्याला सांगतात या सगळ्यातून तुला मुक्त व्हायचंय तर तुला संतांची संगत ही केलीच पाहिजे, ग्रंथांचं वाचन केलंच पाहिजे, त्याच्यातलं सार समजून घेतलं पाहिजे आणि जे सार तुला समजलं ते तुझ्या जीवनामध्ये तू अंमलात सुद्धा आणलं पाहिजे, कारण काळ तुझ्या भोवती घिरट्या घालतो. मग आयुष्य खातोय काळ, तुझा आयुष्य काळ हळूहळू एक एक दिवसांनी कमी करतो. आता आपण सुद्धा त्या क्षणाक्षणाने काळाच्या दिशेने चाललेलो आहोत, हे आपणही लक्षात ठेवा. मग हा काळ आपल्याला सोडण्यासाठी आपण संत समागमाची आवड धरली आणि परमार्थाच्या मार्गावर वाटचाल सुरू केली. मग ही वाटचाल सुरू केल्यानंतर कुठे थांबायचंय आपल्याला? जोपर्यंत परमेश्वर भेटणार नाही तोपर्यंत थांबायचं नाही. नाही तर माझ्या जीवनामध्ये ही अडचण निर्माण झाली, आता मी थोडे दिवस थांबतो, असं या मार्गावर चालत नाही. मग पुढे त्यांनी सांगितलं की ज्या मृत्यूलोकामध्ये तू आलेला आहेस, इहलोकीच्या व्यवहारात तू आलेला आहेस, या ठिकाणी तू भ्रम जीवनामध्ये धरून जगू नकोस. म्हणजे हा देह म्हणजे मी आहे हे सगळं तू पहिल्यांदा विसरून जा. तू एक अविनाशी आत्मा आहे आणि ह्या आत्म्याला परमात्म्यापर्यंत जाण्यासाठी जे काही साधन करायचे ते तुला करावं लागेल. म्हणून तू हा भ्रम पहिला दूर कर आणि त्या मार्गावर सातत्याने तू वाटचाल कर. मग ही वाटचाल चालू केली आपण तर आपलं पाऊल परमार्थाच्या दिशेने नक्की पुढे जाईल. मग ही वाटचाल